ज्या क्षणी फोन आला आणि तो फोन पहिल्यांदा दिदीने घेतला आणि फोन ऐकल्यानंतर एवढी आनंदी झाली, एवढी आनंदी झाली की वरती पळत आली आणि म्हणली, भैया, आपला CA झाला. एवढा आनंद झाला की एवढ्या शब्दात सांगणं म्हणजे खूपच पोट भरल्यासारखं वाटलं.
नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील छोट्याशा जाधववाडी तामखडा, तालुका फलटण गावामधील निखिल नेताजी जगदाळे यांनी नुकतेच CA परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलेलं आहे. अतिशय सामान्य कुटुंबामधून त्यांनी पुढे येऊन ही पदवी प्राप्त केली आहे. छोट्याशा गावामधून त्यांनी या पदाला गवसणी घातली आहे. आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. निखिलजी, आपलं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
खरं तर इतकं मोठं यश संपादन केलंय, छोटंसं गाव आहे, गरीब परिस्थितीतून तुम्ही पुढे आलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
मला खूप खूप आनंद होत आहे. मी चार्टर्ड अकाउंटंट या परीक्षेत उत्तीर्ण होऊन गावाचं नाव मोठं केलं आणि आईवडिलांचंही नाव मोठं केलं, याबद्दल मी खूप खूप आनंदी आहे.
तुमचं नेमकं हे यश संपादन करत असताना तुम्ही कुठे अभ्यास करत होता, काय पदवी तुम्ही संपादन केलेली आहे?
मी सध्या पुणे येथे अभ्यास करत होतो. ज्युनियर कॉलेजला असताना 11वी 12वी बारामती येथे कॉलेज केलं. नंतर पुढील CA शिक्षणासाठी पुणे येथे गेलो आणि पुण्यातील तिथेच क्लास करून तिथे प्रिपरेशन केलं CA एक्झामचं.
खरं तर CA ही कन्सेप्ट वेगळी आहे. ग्रामीण भागातून तुम्ही आला आहात. आई वडील नेमके काय करत होते?
माझं बॅकग्राऊंड हे फॅमिली, त्यांचं किराणा दुकान होतं. लहानपणापासूनच मला हिशोबाची आवड होती. त्यामध्येच मला पुढं आकडेमोड विषयाची आवड निर्माण झाली आणि त्यातूनच मी CA करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातच मला पुढे आवड होत गेली, म्हणून हा निर्णय घेतला मी.
एका छोट्याशा गावामधून तुम्ही येता, तुमचं प्राथमिक शिक्षण असेल किंवा जे काही पहिल्यापासून शिक्षण असेल ते कुठं झाले ते सांगा.
माझं प्राथमिक पहिली ते चौथी शिक्षण जिल्हा परिषद शाळा पवारवस्ती येथे झालं. नंतर माझं माध्यमिक शिक्षण पाचवी ते दहावी हनुमंतवाडी सरलष्कर श्रीमंत बाबाराजे खर्डेकर विद्यालय हनुमंतवाडी येथे झालं. नंतर ज्युनियर कॉलेज 11वी 12वी माझं TC college Baramati येथे झालं. नंतर मी BCom आणि CAचा अभ्यास करण्यासाठी पुणे येथे गेलो.
करत असताना पुण्यामध्ये तुम्हाला मित्रांचे सहकार्य कसे लाभले?
मला खूप मोठं मित्रांचं सहकार्य होतं. हे यश मित्रांच्या सहकार्याशिवाय अशक्य शक्य नाही. त्यामुळे मला अभ्यास करत असताना आणि त्यांचा खूप पाठिंबा होता. प्रत्येक गोष्टीत कोणत्या असू द्या, मित्र सोबतच होते माझ्या कायम.
तुम्ही नेमकं प्रॅक्टिस कुठं केलं आणि भविष्य काळामध्ये काय कन्सेप्ट आहे तुमच्या?
मी CA practice Pune ते नामांकित DM Shinde and कंपनीमध्ये माझी आर्टिकलशिप कंप्लीट झाली.
आणि पुढे काय संकल्पना आहेत तुमच्या?
पुढे मला यामध्ये टॅक्सेशन आणि ह्याच्यामध्येच पुढे करिअर करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. हेच पुढं मला टॅक्सेशन आणि कन्सल्टन्सीमध्ये करिअर करायचं आहे.
अतिशय अवघड अशी समजली जाणारी तुम्ही CA पदवी प्राप्त केली. काय नेमकं कसा अभ्यासाचं तुमचं असायचं, किती तास अभ्यास करत होता?
CA परीक्षा करत असताना तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक सातत्य, दुसरं संयम आणि तिसरं नियोजन. हे तिन्ही गोष्ट असेल तर तुम्ही कोणतीही एक्झाम क्रॅक करू शकता, हा कॉन्फिडन्स माझ्यात होता.
एका वेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही पाऊल टाकलं, या पाठीमागं तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन होतं नेमकं?
यामध्ये मला माझ्या आईवडिलांचं खूप प्राथमिक मार्गदर्शन भेटलं.
खूप निकाल कमी असतो, CAचा निकाल खूप कमी असतो. काय परिस्थिती होती तुमची, किती मार्क मिळवली होती काय?
CAचा निकाल हा खूपच कमी असतो, त्यातूनच मी जिद्द ठेवली की मला हे करायचंच आहे. त्यातून मी पुढे पुढे जात गेलो आणि हे यश मला प्राप्त झालं.
ज्यावेळेस खरं तर शिक्षण घेत होता, आई वडिलांचं तुम्हाला काय सांगणं होतं?
आई वडिलांचं मला सतत प्रोत्साहन होतं की कर, तू होणार, तुझ्यात चिकाटी आहे, जिद्द आहे, तू करू शकतो, कर, तुला करायचंच आहे. हे मला मार्गदर्शन भेटलं त्यांच्याकडून.
खरं तर तालुक्यापासून टोकावरचं गाव आहे, छोटंसं गाव आहे तुमचं, आणि तुम्हा दोघांनाही, तुम्ही स्वतः असेल, तुमच्या बहीण असतील, दोघांनाही आई वडिलांनी उच्च शिक्षण दिलं आहे.
हो, त्यांनी खूप माझ्यासाठी कष्ट केलं आणि त्यांचं माझ्यासाठी खूप म्हणजे मला ते महत्वाचे होते माझ्यासाठी. माझ्या आयुष्यात त्यांचा महत्वाचा मोलाचा वाटा होता आणि तो मी कधीही विसरू शकणार नाही. त्यांनी खूप बिकट परिस्थितीतून मला शिकवलं आहे. त्यांचं शून्यातून म्हणजे वर आलेले आहे सगळे, ते माझ्यासाठी देव माणूस आहेत.
तुम्ही दोघं आहात, तुम्ही आणि तुमची बहीण, तुमच्या बहिणीचं काय शिक्षण झालंय नेमकं?
तिचं MSc microbiology झालेलं आहे शिक्षण.
ग्रामीण भागामध्ये अनेक मुलं मुली शिक्षण घेत आहेत किंवा त्यांना आई वडील शिक्षण देत असताना अनेकांना नोकरी मिळत नाही किंवा काय शिकून फायदा होईल असं त्यांच्यामध्ये भावना आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
त्यांच्या जिद्द असेल, आत्मविश्वास असेल स्वतःवर तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. सतत तुम्ही प्रयत्न कंटिन्युअस केले तर त्यामध्ये यश तुम्हाला नक्कीच मिळतं, हे माझं त्यांच्यासाठी सांगणं असेल.
एक छोटंसं गाव आहे, 1000-1200 लोक वस्तीचं गाव आहे आणि त्या गावामध्ये तुम्हाला खरं तर हे शिक्षण घेत असताना तुमच्या गावामध्ये तुमच्या शिक्षणास तर कुणीच नाही, अगदी पंचक्रोशीत म्हणलं तरी काय हरकत नाही, मात्र एक वेगळा पर्याय अवलंबण्याचं तुमची का कन्सेप्ट होती?
मला एक युनिक असं काहीतरी करायचं होतं, एक जिद्द होती पहिल्यापासूनच, एक वेगळं काहीतरी करायचं आणि आईवडिलांचं गावाचं नाव मोठं करायचं हे मनात होतं पहिल्यापासूनच.
निखिल जगदाळे यांचे वडील आहेत, नेताजी जगदाळे आहेत. खरं तर तुमचं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आणि तुमचं सुरुवातीला अभिनंदन करतो. तुम्ही तुमचं सुरुवातीला शिक्षण सांगा मला काय असेल.
दहावी शिक्षण पवारडी ज्योतिर्लिंग हायस्कूलला झालं. आणि दहावी झाल्यानंतर मग काहीतरी आपलं आता नोकरी नाही म्हणल्यावर ना बी उद्योग काहीतरी करायचा म्हणून पानटपरी सुरुवातीला चालू केली. मग नंतर 2 वर्षे पानटपरी चालवल्यानंतर 2 वर्षांनी किराणा दुकान चालू केलं. आणि मग तिथून मग परत लग्न झाल्यानंतर, मुलं झाल्यानंतर मग त्यांच्या शिक्षणाची.
मला तर समजलं तुम्हाला फक्त अर्धा एकर शेती होती अगोदर.
शेती अगोदर तर काहीच नव्हती. लग्न अगदी नंतर परत 2 एकर शेती परत विकत घेतली आम्ही. अगोदर तर बाहेरगावचंच होतो आम्ही. तसं माण तालुक्यात पाचवड गाव होतं आमचं. अगदी आजोबा आले तिथून इकडं अगदी 50-60 वर्षापूर्वी.
तुमच्या दोन्हीही मुलांना, तुमचं शिक्षण कमी असताना दोन्ही मुलांना उच्च आणि दर्जेदार दर्जाचं शिक्षण दिलं आहे. त्याबद्दल काय सांगाल?
का तर परिस्थितीनुसार आपलं शिक्षण झालं नाही म्हणून तिथं आपण कमी पडलो. म्हणलं मुलांचं तरी शिक्षण व्हावं, हे उद्देश मनात ठेवून मग त्यांना शिक्षणाला प्रवृत्त केलं.
काय सांगणार असायचं निखिल आणि तुमच्या मुली दोघांनाही काय सांगणार असायचं शिक्षण घेत असताना?
शिक्षण घेत असताना बुवा नेहमी चिकाटी ठेवा, नेहमी थोडा थोडा वेळ द्या, अभ्यास करा, सकाळी लवकर उठा, लवकर झोपा, लवकर उठा.
हे करत असताना मग त्यांच्याकडून तुम्ही अभ्यास करून घ्यायचा का?
अभ्यास करून घेत होतो ना. मग त्याच्या बाबा लक्ष, सरांना विचारणं, काय शिकलं, किती शिकवलं, काय झालं असं.
आता आता जी काही पालक आहेत बाबा, काही जण शिकवत नाहीत, कुठं म्हणतात नोकऱ्या शिकून कुठं नोकऱ्या आहेत किंवा आपल्याला नोकऱ्या मिळणार नाहीत, असं काय काय पालकांना वाटतं, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं? त्यांनी शिक्षण देण्यासाठी काय सांगाल मुलांना?
त्यांनी शिक्षण आता त्यांनी बी लक्षात घेतलं पाहिजे की बाहेर समाजात शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण केलं तरच त्याच्यावर मेन केंद्रबिंदू मानून त्यांनी लक्ष देऊन अभ्यास करून कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय त्याचा अभ्यास घेऊन त्याची काळजी घ्या पाहिजे.
निखिल यांच्या बहीण आहेत, नयन जगदाळे आहेत. तुमचं काय शिक्षण झालंय नेमकं?
माझं MSc microbiology शिक्षण झालं आहे.
तुम्हाला आणि निखिल यांना उच्च आणि दर्जेदार शिक्षण दिलेलं आहे. काय सांगाल त्याबद्दल?
हा, माझ्या आई वडिलांनी मला मला आणि माझ्या भावाला माझ्या आई वडिलांनी कायमच कायमच उच्च दर्जाचं शिक्षण देण्याचं ठरवलेलं. त्यामध्ये त्यांनी कधीही काटकसर केली नाही. दोघांनाही कायम सांगत राहायचे की अभ्यास करा आणि मोठं नाव करा.
खरं तर तुमचे बंधू निखिल यांनी खूप मोठं यश संपादन केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खूपच मोठं त्यांनी हे यश संपादन केलं आहे. आमच्या कुटुंबाचं नाव केलं आहे. हे आमच्या कुटुंबासाठी खूपच प्रेरणादायी काम केलं आहे.
या ठिकाणी निखिल यांच्या आई आहेत. तुमचा मुलगा CA झालेला आहे, चांगलं यश संपादन केलं आहे, तुमच्या काय भावना आहेत?
CA म्हणजे आम्हाला काय असतं हेच माहीत नव्हते. पण CA ही परीक्षा खूपच खूपच अवघड आहे आणि त्यातून आम्हाला पहिल्यांदा म्हणजे मार्गदर्शन आमचे पाहुणे डॉक्टर ज्ञानेश्वर पवार यांनी आम्हाला सल्ला दिला आणि त्यांनी सांगितले की सायन्सला ऍडमिशन घेण्यापेक्षा कॉमर्सला ऍडमिशन घ्या आणि त्याला CAचं मार्गदर्शन मिळेल.
तुमचे निखिल CA झालं असं तुम्हाला ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस तुमच्या काय भावना होत्या?
ज्या क्षणी CA झाला रिझल्ट हा, ज्या क्षणी फोन आला आणि तो फोन पहिल्यांदा दिदीने घेतला आणि फोन ऐकल्यानंतर एवढी आनंदी झाली, एवढी आनंदी झाली की वरती पळत आली आणि म्हणली, भैया आपला CA झाला. एवढा आनंद झाला की एवढ्या शब्दात सांगणं म्हणजे खूपच पोट भरल्यासारखं वाटलं.
तुमचं शिक्षण काय नेमकं?
माझं शिक्षण 10वी.
काय सांगणं असायचं तुमचं दोघांनाही, निखिल आणि तुमच्या मुलीला काय सांगणं असायचं नेमकं?
माझं प्रत्येक वेळेस त्याला असं सांगणं असायचं की बाळा, तू आईला किती जरी मुलगा मोठा असला तरी तो छोटाच वाटतो. त्याच्यामुळं मला माझा असं त्याला प्रश्न असायचं की तू बाळा काळजी करू नकोस, हळूहळू होशील. एक दोन ह्याला परीक्षेला तो फेल गेला, त्यावेळेस तो रडायला लागला, मी एवढा अभ्यास करून मग मी कसा निघालो नाही. पण निघशील र, अपयश येतं आणि नंतरच यश येतं, तू धीर घे, असं त्याला समजून सांगायची.
खरं तर तुमची परिस्थिती गरीब होती सुरुवातीला, अगदी जमीनही कमी होती आणि तुमच्या पतींच्या पाठीमागे तुम्ही भक्कमपणे त्यांना साथ दिली. कशी तुम्ही साथ देता त्यांना?
माझी परिस्थिती म्हणजे झिरो म्हणलं तरी चालेल अशी परिस्थिती होती. पण त्यातून हळूहळू सगळ्यांचाच आशीर्वाद, परमेश्वराची साथ सगळ्यांचा मिळाल्यामुळे आम्ही पुढं व्यवस्थित झालो आणि निखिलचा बी CAचा रिझल्ट चांगला लागला.
इतरांसाठी काय सांगाल? इतर मुलं मुली आहेत, समाजामधील इतर मुले मुले आहेत, गावामधील आहेत, त्यांच्यासाठी काय सांगाल नेमकं?
प्रत्येक वेळेस मी मुलं दिसली समोर की त्यांना म्हणते, अरे अभ्यास करा बाळांनो, हळूहळू अभ्यास केल्यावर पुढं जाचाल, शिक्षण चांगलं घ्या, एवढं सांगेल.
नक्कीच एका छोट्याशा जाधववाडी तामखडा या गावामधील नेताजी जगदाळे यांनी अथक परिश्रम करून अगदी शून्यातून, ज्या ठिकाणी जमीनही नव्हती, मात्र या ठिकाणी शून्यातून त्यांनी कष्ट करून जिद्द आणि चिकाटीच्या जोरावरती कमी शिक्षण असताना आपल्या दोन्हीही मुलांना या ठिकाणी उच्च आणि दर्जेदार शिक्षण दिलेलं आहे आणि त्याचंच फळ त्यांना या ठिकाणी निखिल यांच्या CAच्या रूपानं मिळालेलं आहे. आपल्या दोन्हीही मुलांना पदव्युत्तर शिक्षण देऊन एक समाजापुढं त्यांनी आदर्श निर्माण केला आहे. एका छोट्याशा गावासाठी ही मोठी प्रेरणादायी गोष्ट आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी, जाधववाडी, तामखडा, तालुका फलटण.